शिक्षक बंधू भगिनींनो, आज आपण स्टुडंट पोर्टलमध्ये इयत्ता पहिलीच्या मुलांची माहिती कशी भरायची किंवा कशी नोंदवायची हे पाहणार आहोत. त्यासाठी आपण क्रोम ब्राउझर ओपन करून घेतलेला आहे. या ठिकाणी आपण स्टुडंट डाटाबेस ही वेबसाईट सर्च करायची आहे. यामध्ये आपल्याला सुरुवातीला महाराष्ट्र गव्हर्नमेंटची जी ऑफिशियल वेबसाईट आहे ती या ठिकाणी दिसते. सरळ student portal याला क्लिक करून आपण विद्यार्थ्यांची माहिती भरू शकतो. पहा, या ठिकाणी अशा पद्धतीची विंडो येईल, त्याला आपण क्लोज करून घेऊया. त्यानंतर आपल्या शाळेचा लॉग इन ID या ठिकाणी टाकून, पहा मी माझ्या शाळेचा लॉग इन ID टाकतोय आणि पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर खाली दिलेला कॅप्चा, हा कॅप्चासुद्धा आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. यानंतर मी कॅप्चा टाकल्याच्या नंतर आपल्याला लॉग इन बटनावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला आपल्या शाळेची प्रोफाईल या ठिकाणी ओपन होईल. त्यामध्ये आपल्याला वरती बरेच टॅब दिसतात. या टॅबपैकी आपल्याला फक्त एक्सेल या टॅबमध्ये डाउनलोड पर्सनलला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या या ठिकाणी स्टँडर्ड आणि स्ट्रीम असे दोन ऑप्शन दिसतात. त्यापैकी स्टँडर्ड आपल्याला निवडून घ्यायचे आहे. First standard, stream not applicable and download file. Download file केल्याच्या नंतर आपणाला माहिती भरण्यासाठी या ठिकाणी एक्सेल फाईल डाउनलोड होईल. त्या फाईलला डबल क्लिक करून आपण ओपन करून घ्यायचं आहे. एक्सेल फाईल या ठिकाणी ओपन होत आहे. त्या एक्सेल फाईलचा उपयोग आपल्याला मुलांची माहिती भरण्यासाठी होईल. या पद्धतीने विंडो ओपन झाल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला एनेबल एडिटिंग करून घ्यायचं आहे सुरुवातीला. त्यानंतर अनेबल कंटेंट करून घ्यायचं आहे. अनेबल कंटेंट केल्याच्या नंतर आपल्यासमोर एक विंडो ओपन झालेली आहे. पहा, यामध्ये आपल्याला तीन ऑप्शन दिसत आहेत. त्यापैकी सगळ्यात महत्त्वाचा आपल्या आत्ता वापरात येणारा म्हणजे इन्सर्ट हा ऑप्शन निवडून घ्यायचा आहे. इन्सर्टला क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी नेम ऑफ स्टुडंट या ठिकाणी विद्यार्थ्याचं नाव टाकायचं आहे. मी माझ्या शाळेची माहिती आता सुरू करत आहे. पहा, मुलाचं नाव, वडिलांचं नाव, याची जन्मतारीख, जेंडर, आईचं नाव, त्याचा धर्म हिंदू, कॅटेगरी जनरल, सिलेक्ट डिव्हिजनमध्ये आपण त्याची 1, त्याचा जनरल रजिस्टर क्रमांक आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे, तो आपण टाकून घेऊया. ॲडमिशन डेट आणि इनिशियल ॲडमिशन स्टँडर्ड त्याची फर्स्ट स्टँडर्ड निवडायची आहे आणि शेवटी सेव्ह बटनावर क्लिक करायचं आहे. जसं आपण सेव्ह बटनावरती क्लिक केली तसं आपल्यासमोर एक विंडो येते पहा की रेकॉर्ड इन्सर्टेड सक्सेसफुली, त्याला ओके करायचं आहे. अशी एका मुलाची माहिती आपण या ठिकाणी भरलेली आहे. तर दुसऱ्या मुलाची माहिती घेऊया. अशा पद्धतीने आपण फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम टाकलेला आहे. त्यानंतर त्या मुलाची जन्मतारीख, जन्मतारीख आपण टाकलेली आहे, जेंडर त्याचं घेतलेलं आहे, आईचं नाव, religion Hindu, general, standard, register number, date of admission, initial standard, first standard आणि सेव्ह. पहा, अशा पद्धतीने आपण प्रत्येक मुलाचं सर्व माहिती या ठिकाणी भरून त्या विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी आपल्या शाळेच्या स्टुडंट पोर्टलला घेऊ शकतो. त्यानंतर पुढचा मुलगा आहे पहा, जन्मतारीख, मदर्स नेम, Religion Hindu, category general, standard division first, register number टाकून घेऊया. त्यानंतर त्याची ॲडमिशन डेट ही 15 म्हणजे 15/6/2024 आणि select initial admission standard first standard, save. अशा पद्धतीने आपण पुढच्या दुसऱ्या मुलाची सुद्धा माहिती या ठिकाणी भरू शकू. माहिती भरताना त्या विद्यार्थ्याचं नावाचं स्पेलिंग, विद्यार्थ्याची बर्थ डेट या सर्व गोष्टी आपल्याला या ठिकाणी काळजीपूर्वक भराव्या लागतील, कारण त्या विद्यार्थ्यांना नंतर बदल करताना थोड्याशा अडचणी येतात. त्यासाठी आपण अगोदर त्या मुलांची सर्व माहिती व्यवस्थित भरून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण सर्व मुलांची माहिती या ठिकाणी भरून घेऊयात. पुढचा विद्यार्थी बर्थ डेट, जेंडर, आईचं नाव Hindu, category general, division first, register number, admission date, initial admission standard first standard, save, okay. त्यानंतर पुढचा विद्यार्थी आहे जन्मतारीख, जेंडर, आईचं नाव, Religion Hindu, category general, division first, register number, admission date, initial standard first standard निवडून घेऊ. अशा पद्धतीने आपल्या सर्व विद्यार्थ्यांची माहिती भरून झालेली आहे. आता आपल्याला ही विंडो क्लोज करून घ्यायची आहे. त्यानंतर ही पण विंडो आपल्याला क्लोज करायची आहे. आपण जी सर्व भरलेली माहिती आहे ती या ठिकाणी या एक्सेलमध्ये आपल्याला पाहावयास उपलब्ध झालेली आहे. आता ही माहिती आपल्याला सेव्ह ॲज करून घ्यायची आहे. त्यासाठी फाईल, सेव्ह ॲज आणि file name save as type आपल्याला या ठिकाणी फक्त बदल करायचा आहे, CSV comma deleted म्हणून, आणि फाईल सेव्ह करायची आहे. आपली फाईल आता या ठिकाणी सेव्ह झालेली आहे. त्यानंतर असा चेकबॉक्स आल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला येसवरती क्लिक करायचं आहे. येसवरती क्लिक केल्याच्या नंतर आपणाला ही फाईल अपलोड करण्यासाठी उपलब्ध झालेली आहे. व ही विंडो क्लोज करून घेऊन आपणाला ही सर्व माहिती या एक्सेलमध्ये जाऊन अपलोड पर्सनलमध्ये अपलोड करून घ्यायची आहे. पहा, आता या ठिकाणी आपणाला चूज फाईल हे ऑप्शन दिसत आहे. त्यावरती क्लिक करून आपण जी फाईल सेव्ह केलेली होती ती फाईल आपल्याला या ठिकाणी निवडायची आहे. ती फाईल ज्या फोल्डरमध्ये ठेवलेली आहे त्या फोल्डरमध्ये घेऊन ती फाईल आपल्याला या ठिकाणी अपलोड करायची आहे. पहा, आता ती फाईल आपण चूज केली. याच्या पुढची स्टेप जी आहे ती म्हणजे आपल्याला या अपलोड स्टेप फर्स्टवरती क्लिक करायचं आहे. अपलोड स्टेप पूर्ण झालेली आहे, परंतु आपल्याला या ठिकाणी एक एरर दाखवलेला आहे. तो एरर म्हणजे division number 1 is not created, create division by using menu master division. हा एरर या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे किंवा आपल्याला दाखवला आहे. त्यासाठी काय करायचं मग, तर आपण या मास्टरमध्ये जायचं आहे. पहा, हे जे मास्टर आहे यामध्ये जायचं आहे. यामध्ये गेल्याच्या नंतर डिव्हिजन, थोडासा सर्व्हर प्रॉब्लेम येत आहे.
मास्टरमध्ये जाऊन डिव्हिजनमध्ये आपल्याला या ठिकाणी ही सर्व माहिती भरून घ्यायची आहे. First standard not applicable, enter division name 1, select मीडियममध्ये आपल्याला Marathi, board state board, aided type aided आणि ॲड करून घ्यायचं आहे. पहा, आपली डिव्हिजन या ठिकाणी सक्सेसफुली क्रिएट झालेली आहे. पहा, असा आपल्याला मेसेज या ठिकाणी आलेला आहे. त्यावरती ओके करून नंतर आपल्याला आता या मुलांची माहिती आपल्याला या ठिकाणी अपलोड करता येईल. पहा, आता परत आपण choose file, upload step first. पहा, अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी आता मेसेज आलेला आहे. काय मेसेज आहे तो की student Maharashtra gov.in says upload step 1 is completed, please click on upload step 2. Okay, अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला स्टेप 2 या ठिकाणी दिसते. पहा, या स्टेप 2 वरती क्लिक करायचं आहे. याची प्रोसेस चालू आहे. जेव्हा आपली स्टेप 2 पूर्ण होईल त्यावेळेस पूर्ण विद्यार्थ्यांच्या नावासमोर किंवा त्यांचं जे स्टेटस आहे ते स्टेटस आपल्याला ॲक्सेप्टेड म्हणून दिसेल आणि यावेळेस आपली सर्व प्रक्रिया पूर्ण झाली असे समजावे. धन्यवाद.